नमस्कार, आपण ऐकत आहात the unexplored world of accounting या विषयावर Hari Ramasubramanian बरोबरच्या मुलाखतीतला चौथा भाग. या भागात आपण जाणून घेऊ की त्याने रेझिंग अ मॅथेमॅटीशियन फाउंडेशनची स्थापना का केली, याची आयडियाची सुरुवात कशी झाली आणि ही फाउंडेशन आता केवढी मोठी झाली आहे.
बिफोर एव्हरीथिंग, म्हणजे तू PhD वगैरे करायच्या आधी एक raising a mathematician foundation establish केलेली होती, तर त्या रिलेटेड काय सांगू शकतो का?
Sir, raising a mathematician foundation आम्ही सुरू केली होती 2013 मध्ये. तर आम्ही चौघे होतो त्यांनी ही संस्था सुरू केली होती.
हम्म.
आणि one of the reasons how it got started was me CA final स्टुडंट्सना शिकवायचो, पण मला असं जाणवलं की CA फायनलची जी मुलं आहेत ते कारण त्यांच्याकडे वेळ नाहीये, ते सब्जेक्ट्समध्ये जास्त रुची घेऊन शिकत नव्हते. म्हणजे त्यांचा अल्टिमेट गोल होता की CA clear करून जॉब. त्याच्यामुळे मी सुरू केलं शिकवायला 11वीच्या मुलांना.
हम्म.
आता 11वीच्या मुलांना मला असं वाटायचं की मॅथ्स हा जो सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे ऍस्पेक्ट्स आहेत, ते आपण मुलांना शिकू शकतो, जसं कसा विचार करायचा प्रॉब्लेम वरती वगैरे.
हम्म.
तर मी एका संडे मॉर्निंगला sine A plus B derive करत होतो, sine A plus B, sine A cos B plus cos A sine B, आणि मी डेरिव्हेशन शिकवत होतो. एका मुलाने हात वरती केला आणि मला विचारलं की हे आम्हाला परीक्षेत येणार आहे का? तर मला असं जाणवलं की 11वी पण जरा लेट झालं, आपल्याला अजून लवकर सुरू करावं लागेल ती माइंडसेट घडवण्यासाठी. तर म्हणून मी 8वीच्या मुलांना तेव्हा रिजनल मॅथमॅटिक्स ऑलिम्पियाड शिकवायला सुरू केलं. तेव्हा अजून एक मित्र माझा विनय नायर म्हणून आहे, त्यांनी मला असं सांगितलं की तुझ्याकडे एक स्किल आहे जी मी कुठे बघितली, आणि that is Tu maths आणि फायनान्स, इकॉनॉमिक्स ह्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन येतोस आणि हे कुठल्याही शाळेच्या मुलांना मिळत नाही. तर मला असं वाटतं की मी जिथे जातो, ज्या ज्या शाळेत जातो तिथे तू पण यावं आणि तू त्या मुलांना ते दाखवावं. मग आम्ही तेव्हा आमच्या बरोबर एक मुंबई युनिव्हर्सिटीचे असिस्टंट प्रोफेसर होते, मंदार भानुशे म्हणून. त्यांनी सांगितलं की आपण पॅन इंडिया लेवलवरती का नाही करत? तर मी किंवा विनय आम्ही एवढा मोठा विचार करतच नव्हतो. मंदार भानुशे जे होते ते त्यांनी आमच्या मनात असं टाकलं आणि आम्ही मिळून, माझा अजून एक मित्र आहे गोविंदा गोयल म्हणून, तो पण CA आहे, आम्ही चौघांनी मिळून ही संस्था तेव्हा सुरू केली होती. तर मेन ऑब्जेक्टिव्ह असा होता की मुलांमध्ये क्युरिओसिटी डेव्हलप करून रिसर्च ॲटिट्यूड डेव्हलप करण्याचा प्रयत्न करायचा.
तर आम्ही फर्स्ट इयरमध्ये 10,000 शाळांचा डेटाबेस क्रिएट केला होता. And thanks to many of my students, many volunteers जे होते, त्यांनी खूप मदत केली त्याच्यामध्ये. One of the pioneers in creating those database was now my wife Hetal. So त्यांनी वगैरे खूप मेहनत करून तो डेटाबेस बनवला होता. आणि 2014 मध्ये आम्ही पहिला प्रोग्राम केला होता called as Raising a Mathematician Training Program. त्याच्यामध्ये आम्ही काय करतो की आम्ही 100 students all over India select करतो आणि त्यांना हायर लेवल मॅथमॅटिक्स वरती ट्रेनिंग देतो. आणि 7 डेजचा वर्कशॉप असतो जो फ्री ऑफ कॉस्ट असतो फॉर स्टुडंट्स. फूड, अकोमोडेशन सगळं आम्ही बेअर करतो, त्यांना फक्त ट्रॅव्हल करून तिथे यायचंय. सो 2014 ते 2019 हा जो प्रोग्राम झाला होता तो रामरत्न विद्या मंदिर, भायंदर, मुंबईला झाला होता. 2020 पासून आम्ही कोलॅबोरेट केलेलं आहे चेन्नई मॅथमॅटिकल इन्स्टिट्यूट बरोबर. चेन्नई मॅथमॅटिकल इन्स्टिट्यूट ही जी संस्था आहे, it's a top university for math and theoretical computer science, physics in India.
हम्म.
In fact, many of their students want to do their PhD from Stanford, University of Michigan type colleges मध्ये.
right.
आणि तिकडे जे मुलं येतात ते पण ऑलिम्पियाड मध्ये वगैरे, इंटरनॅशनल मॅथ ऑलिम्पियाडला वगैरे गेलेले आहेत, अशी मुलं येतात.
हम्म.
So we were very lucky that we could collaborate with them. But unfortunately 2020, 2021, 2022 हा जो प्रोग्राम आहे तो ऑनलाईनच करू शकलो आम्ही.
ओके.
नेक्स्ट इयर पासून we are hoping की we will be able to do it in person. तेव्हा it will happen in Chennai, it will happen on the campus of Chennai Mathematical Institute. त्याच्या बरोबरच आम्ही भरपूर वेगवेगळे प्रोग्राम्स पण करतो, but this is a flagship program. 2020 मध्ये आम्ही, 2021 मध्ये रॅदर, एप्सिलॉन म्हणून एक प्रोग्राम सुरू केला होता, which was for students in the age group of 9 to 12. Raising a Mathematician Training Program 13 to 15 साठी आहे.
हम्म.
एप्सिलॉन 9 to 12 इयर्सच्या स्टुडंटसाठी आहे. It is basically similar to a program that runs in US called as Epsilon US.
okay.
So this is Epsilon India because Epsilon US ज्यांनी सुरू केला होता, डॉक्टर जॉर्ज थॉमस म्हणून आहेत, त्यांनी आम्हाला विचारलं की will we be willing to do it in India?
okay.
कारण त्यांनी बघितलं की खूप रेझिंग अ मॅथमॅटिशियनचे स्टुडंट जे आहेत ते तिथे जात आहेत. तर त्याच्यामुळे त्यांनी विचारलं की rather than they coming here, why don't we provide it in India itself?
हो. हम्म. हम्म.
So त्यांचा कॉस्ट पण तेवढा वाचेल. आणि भरपूर मुलं जे आहेत ते आता वेगवेगळ्या समर प्रोग्राम्समध्ये जातात US मध्ये, रिसर्च पेपर्सवरती काम करतायत, ते आता PhD सुरू करतायत. सो जेव्हा आम्ही 2014ला सुरू केलं होतं तेव्हा आम्ही बोललो होतो की आपण 2024 मध्ये बघूया की हे जो 2014ची मुलं काय करतायत.
हां.
So we only thought के the performance evaluation shouldn't happen in 24, it should happen in 2024. कारण आम्ही जे करतोय ते काम जे आहे ते लॉंग टर्म गोल परस्यूट मध्ये आहे, शॉर्ट टर्म मध्ये नाहीये.
करेक्ट.
So you won't be able to see anything in the short term. It's like R&D investment. तुम्ही आता जे R&D मध्ये इन्व्हेस्ट करताय तुम्हाला फ्युचरमध्ये दिसेल. तुम्ही लगेच एका वर्षात काय झालंय त्याचा विचार केला की तुम्ही डिसअपॉइंट व्हाल. आणि त्याच्यामुळेच आम्ही ही संस्था not for profit organisation ठेवली. कारण फॉर प्रॉफिट जर ठेवली तर तुमच्यावरती तेच प्रेशर्स येतात जे बाकीच्या इन्स्टिट्यूटना येतात, लाईक त्याचा काय फायदा होणार आहे, मार्क्स याच्यामध्ये वाढणार आहे की नाही. सो सोसायटल प्रेशर जो आहे, पेरेंट्स असू दे, स्टुडंट्स असू दे, किंवा ओव्हरऑल जे इकोसिस्टम आहे त्याचा जो प्रेशर असतो तो तुम्हाला not for profit असल्यामुळे कमी जाणवतो.
राइट. हं.
आणि स्टुडंट्स पण तुम्हाला तसेच मिळतात who are not inclined towards this particular marks किंवा getting short term benefits out of the program.
Nice, nice. खूपच छान.
Stay tuned in. बऱ्याच इंटरेस्टिंग गप्पा अजून बाकी आहेत. लवकरच पुन्हा भेटू. जर तुम्हाला अख्खा इंटरव्ह्यू एकत्र पाहायचा असेल तर तुम्ही तो यूट्यूबवर पाहू शकता. Thank you.